नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेचच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर नुकतेच निकाल लागलेत आणि आपण निकालाचं थेट प्रक्षेपण सुद्धा केलेलं होतं. ते प्रक्षेपण करत असताना, निकालाची माहिती देत असताना आपण थेट त्यावेळी निकालांचं विश्लेषण पण करत होतो. जिल्ह्याचं विश्लेषण केलं, त्याचबरोबर आपण राज्याचंही विश्लेषण करत होतो. ज्येष्ठ पत्रकार त्यावेळी बोलवलेले होते, आपण त्यांचे फोनो घेतलेले होते आणि एकूणच परिस्थिती काय आहे आणि ज्या वेगाने महायुती पुढे सरकली ते पाहता त्यांचा विजय निश्चित होता. नंतर मुद्दा होता तो मुख्यमंत्री पदाचा. हा सगळा राज्यस्तरावरचा विषय झाला. आपण आता चर्चा करणार आहोत पहिल्यांदा ती आपल्या सातारा जिल्ह्याची. सातारा जिल्ह्यात 8 विधानसभा मतदारसंघ आणि 8 विधानसभा मतदारसंघामध्ये आठहीच्या आठही जागेवर महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि महाविकास आघाडीचा एका अर्थाने सफाया झालेला आहे. खरं तर सातारा जिल्हा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा जिल्हा. यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचं एकतर नेतृत्व होतं, त्यानंतर प्रेमला काकी चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, त्याचबरोबर विलासराव पाटील उंडाळकर म्हणजेच काका यासारख्या मंडळींचं एक नेतृत्व होतं. त्याचबरोबर काँग्रेसमध्ये असताना स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले हे सुद्धा काँग्रेसचे होते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती असतील किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या ठिकाणी काँग्रेसचं एक मजबूत असं प्राबल्य असं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. सातारा हा काँग्रेसच्या विचारसरणीचा बालेकिल्ला असं समजलं जायचं. साताऱ्यामध्ये तेव्हा 2 लोकसभेचे मतदारसंघ होते आणि दोन्ही ठिकाणी काँग्रेसचीच मंडळी निवडून यायची. 11 विधानसभा मतदारसंघ होते, तिथेही बहुतेक ठिकाणी ही काँग्रेसची मंडळी निवडून येत होती. मात्र जेव्हा 1999 सालामध्ये काँग्रेसची 2 शकलं झाली, 2 म्हणण्यापेक्षा शकलं झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, संगमा, तारिक अनवर यांच्याबरोबर जो काही तिघजण बाहेर पडून काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेस निर्माण केलं, त्यानंतर हा सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला ठरलेला होता. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोघांच्या आधिपत्यामध्ये असणारा हा मतदारसंघ किंवा 8 मतदारसंघ होते. अर्थात 8 मतदारसंघामध्ये पुनर्रचना 2008 सालातली आपण विचार घेतली. आज जर काही परिस्थिती पाहिली तर 8 एकूण विधानसभा मतदारसंघ आणि मागच्या निवडणुकीपर्यंत जास्तीत जास्त जागा या महाविकास आघाडी, आता आपण जे म्हणतो म्हणजे तेव्हा आघाडी होतं, तर आघाडी म्हणजेच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मिळत होत्या. आज हे चित्र पूर्णपणे बदललेलं आहे. आठीच्या आठही ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि केवळ निवडून आलेले आहेत असं नाही, तर 40,000 मतांपेक्षा जास्त मताधिक्यांनी ही मंडळी निवडून आलेली आहेत. फलटणचा अपवाद वगळता फलटणमध्ये 19,000च्या दरम्यान ही जे सचिन कांबळे पाटील आहेत ते निवडून आलेले आहेत. मात्र आठही ठिकाणी हे महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता परत एक मुद्दा येतो EVMचा आणि एकूणच पैशाचा वापर वगैरे वगैरे. आपण हे तात्पुरते बाजूला ठेवूया. जो निकाल आलाय तो निकाल कशा पद्धतीचा आहे आणि कसा लागला, कारण आपण EVM आणि एकूण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर स्वतंत्र भाग करणार आहोत. तर सातारा जिल्ह्याचा जो निकाल आहे, 8 ठिकाणी जी मंडळी निवडून आलेली आहेत, कराड दक्षिणपासूनच आपण सुरुवात करू आणि आमच्या काही मागच्या व्हिडिओचा मी दाखला देणार आहे. आम्ही असं म्हटलं होतं की किमान 5 ते 6 जागा ह्या महायुतीच्या आणि 2 किंवा 3 जागा ह्या महाविकास आघाडीच्या येतील. अर्थात आमचे 2 ठिकाणी अंदाज चुकले असं आम्हाला म्हणावं लागेल आणि आठीच्या आठी ठिकाणी महायुती आलेली आहे. अर्थात हे अंदाज होते असं आम्ही त्यावेळी सांगत होतो, कारण नुकतंच मतदान संपत होतं आणि आलेल्या आकड्यांवरून आम्ही ह्या सर्व गोष्टी सांगत होतो. आता कराड दक्षिणेपासून आपण सुरुवात केली तर आम्ही असं म्हटलं होतं 4 जागा ज्या होत्या त्या अतिशय चुरशीच्या होत्या, त्यातल्या 2 अधिक चुरशीच्या होत्या. कराड दक्षिणची जागा त्यापैकी एक होती. तिथे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर काँग्रेसचा एक अत्यंत संयमी, नेतृत्व योग्य असलेला खंबीर असा चेहरा होता. तर त्याच्याबरोबर विरोधात जे होते ते होते अतुल भोसले. डॉक्टर अतुल भोसले हे उत्साही तरुण आणि कार्यकर्त्यांचं संघटन मजबूत करण्याकरता प्रयत्न करणारे असे एक धडाडीचे उमेदवार होते. साहजिकच आपण असं म्हणलं होतं की अनुभवाला लोक मदत करणार, मतदान करणार, निवडून आणणार की उत्साहाला निवडून आणणार, आणि इथे आपण पाहिलं की अतुल भोसले यांना निवडून दिलं गेलेलं आहे. तर अतुल भोसले हे निवडून येण्यामागची कारणं आपण जर काही पाहिली तर त्याच्यामध्ये संघटन उत्तम होतं. खरं तर लोकसभेपासूनच त्यांनी आपली संघटना मजबूत करायला आणि विधानसभेला निवडणुकी लढवायची हे ठरवूनच कामाला लागलेले होते. साहजिकच जवळपास 5-6 महिने त्यांनी ह्याच्यावर कष्ट घेतलेले होते. युवकांचं उत्तम संघटन होतं. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांची झालेली सभा, त्याच्यामध्ये त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांना ते खूप मोठे आहेत आणि त्यांनी राष्ट्रीय पातळीवर काम करावं असं सांगत अतिशय आदरपूर्वक त्यांना ह्या मतदारसंघामध्ये स्थान देऊ नका हे सांगितलेलं होतं. आणि पृथ्वीराज चव्हाणांना हे सांगावं लागलं होतं, नाही मी कराडचाच आहे, मी कराडसाठी काम करतो, म्हणजे ह्या पातळीवर त्यांनी आणलेलं होतं. साहजिकच देवेंद्र फडणवीस यांची ही सभा महत्त्वाची ठरली होती. त्याचबरोबर उदयसिंह पाटील यांचा रोल काय आहे हा शेवटपर्यंत जाहीर झाला नाही, त्यांनी किती मदत केली हे लक्षात आलं नाही. आणि एक अँटी इन्कम्बन्सी जो काही फॅक्टर होता, म्हणजे सतत एकच उमेदवार निवडून आल्यानंतर एक नकारात्मक भावना निर्माण होते, त्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या बाबतीत झालं असण्याची शक्यता आहे. चांगला उमेदवार आहे, चारित्र्य संपन्न वगैरे वगैरे सगळ्याच अर्थाने, मात्र वारंवार किंवा त्या अर्थाने कनेक्ट नसलेला किंवा त्यांच्याकडे आनंदराव पाटलांसारखा पूर्वी जो एक त्यांचं काम करणारा माणूस होता तसे एक माणसं नसलेला, त्यामुळे साहजिकच त्यांना तिथे पराभव पत्करावा लागला. आणि अतुल भोसले यांच्या अतिशय सूत्रबद्ध नियोजनामुळे आणि एकूणच युवकांचं जे काही त्यांना ताकद लाभली त्यामुळे तिथे विजय मिळाला. अशीच परिस्थिती आपल्याला कराड उत्तरमध्ये पाहायला मिळते. सहाव्यांदा विजयी होतील का असं आपण म्हणत होतो आणि आपण म्हणलो होतो घराणेशाहीचा फॅक्टर रुजतो आहे का, तर तिथे रुजला नाही हे आपल्याला मान्य करावं लागेल. साहजिकच मनोज घोरपडे यांच्या मागेही मोठं तरुणांचं, युवकांचं एक जाळं तयार झालं होतं आणि लोकांनीच ती निवडणूक हातात घेतली. साहजिकच योगींची एक सभा तिथे अतिशय ताकदीची झाली, फडणवीसांची झाली आणि या फडणवीस असतील, योगी असतील यांच्या सभांमुळे एक वातावरण कराड उत्तर कराड दक्षिणमध्ये निर्माण झालं, त्याचा फायदा त्यांना झाला. मनोज घोरपडे एक तरुण उत्साही कार्यकर्ते, तुलनेने म्हणजे बाळासाहेब पाटलांपेक्षा ते तरुण आणि तिथे त्यांनी ज्या पद्धतीने रामकृष्ण वेताळ यांच्यासारखे, जसं तिकडे आपण आनंदराव पाटील म्हणतो तसं इकडे रामकृष्ण वेताळ असतील, महत्त्वाचं धैर्यशील कदम, या सगळ्यांनी एकजुटीने आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो जर काही ही सगळी मंडळी एकत्र आली तर कदम मनोज घोरपडे यांना विजय सहज साध्य आहे असं आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं आणि नेमकं तेच झालं. तिघंजण एका दिलाने काम करायला सुरुवात झाली, त्याबरोबर ही सगळी मोठी मंडळी त्यांना त्यांच्या भाषणांचा प्रभाव यामुळे कराड उत्तर सुद्धा भारतीय जनता पक्षाने खिशात टाकलं. 2 जागा भारतीय जनता पक्ष, काँग्रेस हा खरं तर प्रचंड गड कराडमधला, तर तिथे त्यांना पराभव पत्करावा लागला. पाटणचं आपण म्हणत होतो की आपण सांगितलेलं होतं पाटण ही शंभूराज देसाई ह्याच्या इथे विजयी होतील. पाटणकर आणि हर्षद कदम यांच्यामध्येच खरं तर दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचा विषय होता आणि पाटणकर हे दुसऱ्या क्रमांकावर जातील, फाईट देतील असं वाटलं होतं, पण एकूणच त्यांचं अपक्ष असणं हाच एक मोठा ड्रॉबॅक होता, विस्कळीतपणा होता आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे शंभूराज देसाई सहजासहजी निवडून आले. शंभूराज देसाई निवडून येणार असं आपण वारंवार सांगितलेलं होतं, त्याप्रमाणे शंभूराज देसाई तिथे निवडून आले. त्यांच्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर असणारे चांगले संबंध, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर असणारे उत्तम संबंध आणि खरे शिवसैनिक आपण आहोत हे ठसवण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न, या सगळ्याचा जर काय आपण परिपाक बघितला तर शंभूराज देसाई निवडून आले. पुढचे मतदारसंघ आपण साताऱ्याचा मतदारसंघ म्हटलं होतं, सुरुवातीपासून आपण सांगत होतो की तिथे मताधिक्य मोजायचे 1.25 लाख 1.5 लाख, तर जवळपास 1,42,000 मतांनी शिवेंद्र सिंहराजे निवडून आले. प्रतिस्पर्धीच नाही अशा परिस्थिती होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा हा मतदारसंघ त्यांना सोडून द्यावा लागला आणि तिथे शिवसेनेचे ऐनवेळी जे कदम उमेदवार आणले, अर्थात म्हणजे सातारच्या संदर्भात विश्लेषण करणं हा मुद्दाच नव्हता, तर तिथे मताधिक्य मोजणं शिवेंद्र सिंहराजेंचा एवढाच विषय होता. उदयनराजे त्यांचे सगळे नगरसेवक, शिवेंद्रराजेंचे सगळे नगरसेवक, या सगळ्यांची जी काही मोठ बांधली गेलेली होती अतिशय चांगल्या पद्धतीने फाईट दिली गेली आणि साहजिकच फक्त मताधिक्य वाढवायचं एवढाच एक ध्येय. सगळ्या आम्ही जेव्हा फिरत होतो तेव्हा सगळ्या सभांमध्ये मताधिक्य वाढवणं एवढाच विषय होता आणि ते त्यांनी वाढवले. महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकाने च्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत, त्यामुळे तिथे ते का विजयी झाले हा मुद्दाच येत नव्हता. आपण अनेक व्हिडिओजमध्ये सांगितलंय, वडिलांपासून म्हणजे स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्यापासूनचं कर्तृत्व, त्यांचं स्वतःचं कर्तृत्व या सगळ्या बळावर ते निवडून आलेले आहेत. याच्या पुढचा वाईचा मतदारसंघ जो अतिशय ऐनवेळी टर्न ज्याला मिळाला असा, खरं तर स्वतः शरद पवार यांनी तिथे सभा घेतली होती आणि मकरंद पाटील यांना पाडा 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 असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र अरुणादेवी पिसाळ विजयी होऊ शकल्या नाहीत. का होऊ शकल्या नाहीत? तर त्यांचा कनेक्ट 10 वर्षात नव्हता. त्या एकेकाळी 10 वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, मात्र त्यानंतर 10 वर्ष त्यांचा काही संपर्क नव्हता. शरद पवार यांनी थोडीफार शेवटच्या 1-2 दिवसामध्ये हवा तयार केली, मात्र ती मतांमध्ये कन्व्हर्ट करणं, मतांमध्ये रूपांतरित करणं हे फार अवघड झालं, कारण तशी यंत्रणा त्यांच्याकडे नव्हती. मकरंद पाटलांचा हा जो एक महत्वाचा होता की मासबेस त्यांना प्रचंड होता, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत त्यांची ओळख होती, पोच होती आणि साहजिकच त्यामुळे, आणि महत्वाचं म्हणजे खरं तर सातारा जिल्ह्यामध्ये महिला असणाऱ्या त्या एकमेव होत्या आणि खरं तर मोठं आवाहन करून आणि महिलांची जास्तीत जास्त मतं मिळवणं हा एक भाग होता. पण लाडकी बहीणसारखी जी योजना होती त्यामध्ये मकरंद पाटलांनाच झुकतं माप मिळालं असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि साहजिकच अजितदादा गटाचे ते होते, अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतून ते उभे होते आणि शरद पवार स्वतः येऊनही तिथे काही फारसा उपयोग झाला नाही. किंबहुना 60,000 मताधिक्याने मकरंद पाटील निवडून आले आणि हा तर चमत्कार होता, कारण त्यापूर्वी ते इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले नव्हते. तिथे मदन भोसले फॅक्टर असं म्हणत होते काही जण की तो गुपचूप आतून प्रचार चाललाय वगैरे, किंवा त्यांचा पुतण्या उभा करायचं, किंवा त्यांनी शरद पवारांची घेतलेली भेट वगैरे, या सगळ्या ज्या गोष्टी होत्या या सगळ्या फोल ठरल्या. किंबहुना ही सगळी एक्सपोज झाली मंडळी आज मदन भोसलेंपासून. भारतीय जनता पक्ष आता त्यांना कितपत स्थान देईल हाही एक मुद्दा खरं तर चर्चेचा वेगळा होईल. पण लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे एका महिलेला फार मोठ्या प्रमाणात मतदान झालं नाही असं एकूण दिसतंय आणि 60,000 मताधिक्याने मकरंद पाटील निवडून आले. त्याच्या पुढचा मतदारसंघ आपण जसं म्हटलं की फलटणचा मतदारसंघ होता. 3 वेळा दीपक चव्हाण निवडून आले होते आणि आमचं असं म्हणणं होतं, आम्ही हे स्पष्ट मांडलं होतं की दीपक चव्हाण पुन्हा येतील, मात्र दीपक चव्हाण निवडून येऊ शकले नाहीत. 3 वेळा जे निवडून आले होते, राजे गटाची ताकद होती मोठ्या प्रमाणात, मासबेस होता, सगळं होतं, मात्र असं असताना ते निवडून आले नाहीत. याचं कारण रणजित सिंह मोहिते यांनी नाईक निंबाळकर, माफ करा, रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी प्रचंड ताकद आपली लावली होती. गोरेंची ताकद तिथे होती, कारण रामराजे हे दोघांचेही समान विरोधक होते आणि त्या दोघांनी ह्यांना सचिन कांबळे पाटील यांना निवडून आणण्याचा चंग बांधला, लोकसभेच्या पराभवाचं उट्टं काढलं आणि एकत्रितरित्या जी ताकदीने त्यांनी जे काही लढा दिला त्यामध्ये राजेगट खरं तर ह्याच्यामध्ये पराभूत झाला असं म्हणावं लागेल. कारण दीपक चव्हाण ही स्वतःची आयडेंटिटी त्या अर्थाने तयार करून ते राजे घराण्याचे किंवा राजे गटाचे आमदार असाच त्यांच्यावर शिक्का होता. राजे गट यामध्ये पराभूत झाला असं म्हणावं लागेल. 20,000च्या जवळपास मतांनी ते विजयी झाले सचिन कांबळे पाटील. मात्र हा विजय हा रणजित नाईक निंबाळकरांचा आहे आणि राजे गटाची हार आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल.
त्याच्या शेजारचा जो मतदारसंघ होता तो जयकुमार गोरे आणि जयकुमार गोरे यांची प्रभाकर घारगे यांच्याबरोबर स्पर्धा होती. आणि खरं तर ही वेळ म्हणजे खरं ती त्या मतदारसंघामध्ये ओबीसी, मराठा वगैरे अशा पद्धतीची जातीय समीकरणामध्ये तो विभागला जातो की काय किंवा अशा पद्धतीने ते होईल मतदान असं वाटत होतं. मात्र गोरे यांचं एक पाण्याच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम, संपर्क मोठा आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, जेव्हा दोघं बंधू एकत्र येतील तेव्हा किंवा दोघं एक विरोधात राहतील तेव्हा सुद्धा फायदा जयकुमार गोरे यांना होत असतो. जयकुमार गोरे यांना त्याचा फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि प्रभाकर घारगे, अनिल देसाई, अभय सिंह जगताप ही मंडळी खरं एका अर्थाने पुन्हा शरद पवारांची किती कट्टर आहेत हा विषय आहे. भाजपची होते ते, काँग्रेसची जिथे अनेक ठिकाणी फिरलेली आणि त्या अर्थाने लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. खरं तर आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतही ही मंडळी कितपत टिकतील याबाबत शंका आहे. त्यामुळे आठही मतदारसंघामध्ये आपण पाहिलं की दोन कराड उत्तर, कराड दक्षिण, सातारा, त्याचबरोबर पाटण, वाई आणि फलटण आणि माणखटाव या सगळ्या ठिकाणी आपण जर काही पाहिलं तर अतिशय चुरशीची लढत होईल असं वाटलं होतं. सगळ्यात शेवटचा मतदारसंघ चुरशीचा मध्ये कोरेगावचा होता आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काही शे मतामध्ये म्हणजे 200-500 मतांमध्ये निकाल लागेल असं वाटलं होतं. मात्र तिथे सुद्धा महेश शिंदे यांनी 40,000वर मतांनी शशिकांत शिंदे यांच्यावर मात केली. दोन्ही आमदार होते. आपण पुन्हा पुन्हा म्हणत होतो की तिथे काय होईल, पण महेश शिंदे निवडून येतील हेही आपण सांगितलेलं होतं. मात्र मताधिक्य खूप मोठ्या प्रमाणात गेलं आणि आपण पाहिलं की विकास कामं असतील किंवा महेश शिंदे यांचा संपर्क असेल, कोरेगाव सारख्या ठिकाणी त्यांनी केलेली विकासाची कामं असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये महेश शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात तिथे ताकद एकवटून जे काम केलं किंवा युवकांनी त्यांच्याबरोबर जे काम केलं त्यामुळे महेश शिंदे विजयी झाले. खरं तर शशिकांत शिंदे यांना नाकारलं गेलं एका अर्थाने शरद पवार यांच्या एकूणच शशिकांत शिंदे मागच्या विधानसभेला पडले होते. पावसाचं आपण या बाबतीत बऱ्याच वेळा ते 2-3 वेळा व्हिडिओ केले, त्याचा फायदा शशिकांत शिंदेंना पावसात भिजल्याचा, शरद पवार पावसात भिजले त्याचा फायदा झालेला नव्हता. त्याचबरोबर ते लोकसभेला पडले, त्याच्यानंतर आता पुन्हा विधानसभेला पडले. हा सगळा जर काही प्रकार पाहिला तर एक नाकारलेला कायम उमेदवार तुम्ही का आमच्या माथी मारता असाही एक त्यामध्ये भाग काही जणांनी बोलून दाखवला होता. त्यामुळे साहजिकच दोन शिंदे यांच्यामध्ये शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. महेश शिंदे यांनी एक ते तर खरं देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या जवळचे मूळचे भाजपचे, नंतर शिवसेनेच्या चिन्हावर लढत होते, पण दोन्ही पक्षांशी अतिशय चांगला कनेक्ट असणारे ते होते. साहजिकच दोन्ही पक्षांची मंडळी RSS ची स्वयंसेवक या सगळ्यांनी अतिशय जोरात काम केलं आणि ते निवडून आले. 8 विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या महायुतीचा विजय झाला आणि महाविकास आघाडी इथे सपशेल फेल गेली, धुळधाण झाली त्यांची असं आपल्याला म्हणावं लागेल. पुन्हा एकदा मी सांगतो, EVM वगैरे हा विषय आपण तूर्त बाजूला ठेवलेला आहे. निकाल जे लागलेले आहेत त्या निकालाच्या संदर्भात निकाल असे का लागले या संदर्भात आपण भाष्य करतोय.
आणि ते जोपर्यंत सिद्ध होत नाही EVM मशीनचं तोपर्यंत आपण त्याच्यावर बोलू शकणार नाही. मात्र काय गोंधळ आहेत नाहीत हा स्वतंत्र आपण भाग त्या संदर्भात करणार आहोत. 8 निकाल जे लागले या 8 निकालांचं आपण विश्लेषण केलंय. कसं वाटलं तुम्हाला याबाबत नक्की आम्हाला कळवा, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा. आपण आमच्या व्हिडिओजना जे प्रतिसाद देत आहेत, लाखात तुम्ही त्याला पाहिलेलं आहे असं आम्हाला दिसतंय, त्यामुळे नक्कीच तुमचे प्रतिसाद, तुम्ही जे व्हिडिओ आमचे पाहतायत त्यामुळे आमचंही मनोधैर्य वाढतंय, आम्हाला अधिक काही चांगलं देण्याची इच्छा होते, त्यामुळे प्रतिसाद देत चला, आपल्या प्रतिक्रिया कळवत चला. इथे थांबतो, भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.